नमस्कार. वर्तमान सरकार राज्यातील काही कर्मचाऱ्यांसाठी लवकरच प्रोत्साहन भत्ता आणि gratuity देण्याबाबतचा निर्णय घेणार आहे. खरं तर सध्या राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा सवाल गेल्या काही दिवसांपासून सातत्याने उपस्थित केला जातोय. दुसरीकडे आता राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता आणि gratuity चा लाभ मिळणार आहे. राजधानी मुंबईमध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरणाबाबत एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये मंत्री यांनी अंगणवाडी सेविकांना किती प्रोत्साहन भत्ता मिळणार आणि gratuity बाबतचा सरकारचा प्लॅन याविषयी डिटेलपणे माहिती सांगितली. राज्य शासकीय सेवेतील इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे आता अंगणवाडी सेविकांना सुद्धा सेवा उपदानाचा म्हणजेच gratuity चा लाभ दिला जाणार आहे. सरकारने या संदर्भातील निर्णय घेतला असून मंत्री यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सेवानिवृत्तीनंतर किंवा मृत्यू झाल्यास कुटुंबियांना gratuity देण्यासंदर्भात प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या. संबंधितांना या संदर्भातील प्रस्ताव लवकरात लवकर सादर करावेत अशा सूचना सुद्धा यावेळी देण्यात आल्या. यामुळे पात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लवकरच सेवा उपदानाची रक्कम मिळणार आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एकत्रित केलेल्या कामाच्या निकषानुसार त्यांना प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. दरम्यान हा प्रोत्साहन भत्ता देण्याकरता अंगणवाडी केंद्रातील काही निकष ठरवण्यात येणार आहेत. प्रोत्साहन भत्ता ठरवण्यासाठी एकूण 10 निकष निश्चित केले जातील. या मी कशाच्या आधारावर अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे? मिळालेल्या माहितीनुसार अंगणवाडी केंद्राने 10 पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये, 6 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये, 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये व 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. नक्कीच शासनाच्या या निर्णयामुळे संबंधितांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.